विठ्ठलचं सभासद आहे, कोण पांडुरंगचा आहे, कोण चंद्रभागेला, सगळ्या कारखान्यात आहे ती. मी पण एका कारखान्यात आहे. मी माझ्या चेअरमनपाशी हळू कानात जाऊन तर म्हणलं पाहिजे, लगा आपल्या क- व- ह्या कारखान्याला शंभर वाहन आले ते त्यासाठी तुम्ही काहीतरी बोला. ज्यावेळी ते स्टॅज स्टेजवर बोलल मिटिंगमध्ये मतदानाविषयी, त्यावेळेला ह्याला कुठं तर रूप येणार आहे. आणि ह्याची सु कुठलीही गोष्ट आपल्या महाराष्ट्रामध्ये मताच्या शेजारी फिरते, मताच्या शेजारी. तुमचं काय पण असू द्या, मताच्या टायमाला अजितदादासारखा माणूस एखाद्या सामान्य माणसाला हात केला तर ते उभा राहते.
अहो भाव, आम्ही अजित पवारला बोललो तर म्हणते ती तुम्हाला आम्ही तुम्ही विचारून पैसे दिलेत का? काय सांगायचं आहे त्यांना?
नाही ती एक जण गेल्यावर म्हणलं असेल ज्या वेळेला
आज तिथं होतं सगळे साहेब बी होतं, हे कल्याणराव काळे बी होतं.
होय,
आता असून काय करताय?
कल्याणराव साहेब जरी असलं तर त्यांना माहित आहे आपण इथं कशासाठी आलो ती.
आता तसे रक्षकच बक्षक ते उपमुख्यमंत्री असं म्हणतोय, म्हणलं भाऊ काय करायचं?
कधी म्हणतंय त्यावेळेला इलेक्शन नसल्यावर. आता ज्या वेळेला मतं मागायला त्याच्या पार्टीचा गडी येईल त्यावेळेला तुम्ही म्हणा की ती म्हणते मी तुला अजितदादाशी फोनवर जोडून देतो, होईल का नाही असं बघा.
अहो आता ती मिटिंगच होती.
दहा ऐकून घ्या, हे काम करत असताना दहा गावची दहाच लोक जावा.
हां हां दहा गावची दहा.
किती गावची? दहा गावची दहाच लोक जावा.
त्या दिवशी तालुका जिल्ह्याची माणसं होती साहेब.
नाही असं होत. तुम्ही जर एकट्या पुढे असाच विषय म्हणायला लागला, माझं असं झालं माझं असं झालं, तो राजकारण सोडून घरात जाऊन बसल.
हां
हा, ऑल महाराष्ट्रात बघायला.
तुम्ही दहा गावची दहा लोक, दहा गावातली दहा दहा मतं, मतं किती आहे? एक मताचं महत्व असतं, एक मताचं. मी पहिलाच मागाशी काय म्हटलं, जिल्हा परिषद पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद पंचायत समिती समोर आहे, फक्त तुम्ही नुसतं म्हणायला चालू करा.
तुम्ही म्हणला पाहिजे मी विरोधात जाणार आहे. हां
मी आज कमेंट तीच करणार आहे संध्याकाळची, की आमचे सर्व ऊस वाहतूकदार महाराष्ट्रातील येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीवर बहिष्कार घालणार आहे, कारण आमच्या ऊस वाहतूकदारांच्या व्यथा ऐकून घेण्यासाठी शासन तयार नाही.
हां पोलीस स्टेशन तयार नाही, शासन तयार नाही.
आता करणार आहे का? करणार आहे. आता जाऊन मी गाडीत बसू दे किंवा पुढे करणार, हे तुम्हाला सांगायच्या आधी बी करणारच आहे. का? तर.